मग तू देव मानतो का, धर्म मानतो का वगैरे? मी म्हटलं, धर्म बिर्म मी काय मानत नाही. म्हणजे देव मानतो का? म्हणजे मी पंढरपूरचा पांडुरंग मानतो. तो म्हणे कसं काय? तर म्हटलं कारण धर्माचा काही संबंध नाही, मला तो संविधानाचं प्रतीक वाटतो. तर म्हणे म्हणजे काय? तर म्हटलं असं आहे, या देशातला तो एकमेव अहिंसक देव आहे ज्याच्या हातात कुठलंही हत्यार नाही. तो म्हणजे प्रत्येकाच्या हातात काही ना काहीतरी शस्त्र आहे, तो एकच आहे ज्याच्या हातात कुठलंही शस्त्र नाही, गळ्यात नाग साप विंचू असले काही प्रकार नाही. तो एकदम अहिंसक देव आहे. तो सामान्य माणसासारखा कमरेवर हात ठेवलाय, विटेवर उभा आहे, येणाऱ्या आव्हानाची वाट पाहतोय. तो जेंडर इक्वॅलिटी मानतो. तो विटेवर आहे, त्याची बायको पण विटेवर आहे. म्हणजे असंही त्याच्यामध्ये काही नाही आहे की तो इतर देवांप्रमाणे सिंहासनावर बसलाय आणि बायको पायाशी बसली आहे. तो इक्वॅलिटी मानतो. तो त्याचं कुठलंही कर्मकांड नाही. तो धर्मनिरपेक्ष, जातनिरपेक्ष, भाषानिरपेक्ष असा अभूतपूर्व देव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॅरिटी निर्माण करणारा तो एकमेव आहे म्हटलं. आता ते लो IQ असतात, तर त्यामुळे त्याला ते पॅरिटी बिरिटी काय कळलं नाही. तुम्हाला म्हणे पॅरिटी म्हणजे काय? तर म्हटलं अरे आपल्या गावातलं 8 वर्षाचं पोरगं जर पांडुरंगाचं दर्शन घेऊन आलं तर 80 वर्षाचं म्हातारा सुद्धा माऊली म्हणून त्याचे पाय धरतो. तो त्या पोराला तुझी जात काय, तुझा धर्म काय, तुझा पंथ काय, तू टॅक्सपेयरचा पोरगा आहे का नॉन टॅक्सपेयरचा पोरगा आहे, तो काहीच विचारत नाही. तो तू माऊलीचं दर्शन घेऊन आला तर तू माऊलीच माझ्यासाठी. ते ही पॅरिटी निर्माण करणारा दुसरा देव नाही. त्यामुळे म्हटलं मी पांडुरंगाला मानतो.